हाय फ्रेंड्स, आज आहे प्रिशाचा 6वा वाढदिवस. तो आम्ही तिच्या बिल्डिंगमधल्या फ्रेंड्ससोबत साजरा करत आहोत. इथे तिचे सर्व फ्रेंड्स जमलेले आहेत तिचा बर्थडे साजरा करण्यासाठी. सानवी पण आलेली आहे आणि सानवी सगळ्यांना सांगत आहे की तिने प्रिशासाठी जो बेस्ट फ्रेंडचा कार्ड बनवलेला आहे तो कसा बनवलेला आहे.
अरे, ड्रॉइंग का केक.
अच्छा, ड्राइंग का केक. Very good, very
प्रिशाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तिच्या बिल्डिंगचे सर्व फ्रेंड्स आले होते आणि मी एक छानसा केक ऑर्डर केला होता प्रिशासाठी. तो केक बघून मुलं खूप एक्सायटेड झाली होती. आम्ही खूप मुश्किलने त्यांना कंट्रोल केलं होतं आणि मस्त मस्त प्रिशासोबत आम्ही खूप सारे फोटो काढले होते. फोटो काढून झाल्यानंतर मी प्रिशाला ओवाळायला घेतला आणि ओवाळताना मी ईश्वरचरणी प्रार्थना केली की माझ्या मुलीला दीर्घायुष्य लाभो. पण हे करायला पण मला सानवीने खूप सारी मदत केली. पहा ती कशाप्रकारे मला मदत करत आहे. फायनली मी आरती केली आणि सर्वांचं तोंड गोड केलं, प्रिशाचं पण आणि तिच्या फ्रेंड्सचं पण. स्वीट खाऊन मस्त सर्व खुश झाल्या. माझ्यानंतर मी आरतीला बोलवलं प्रिशाची ओवाळणी करायला. आरतीने पण प्रिशाची ओवाळणी केली. तशा आरती आणि नेहा मोठ्या आहेत तरी मी त्यांना बोलवलं होतं, कारण त्या प्रिशाला खूप जीव लावतात. त्या प्रिशालाच नाही तर बिल्डिंगच्या सर्व मुलांना खूप जीव लावतात, खूप फेवरेट आहेत मुलांच्या. त्यामुळे मी त्यांनासुद्धा बोलवलं होतं प्रिशाच्या बर्थडेला. आरती आणि नेहा मला खूप मदत करत होत्या मुलांना कंट्रोल करायला, त्यांना अरेंज करायला, कारण ही सर्व एकत्र आली ना की खूप खूप मस्ती करतात. आरतीने आणि नेहाने प्रिशाची ओवाळणी केली. त्यांची दोघींची ओवाळणी झाल्यानंतर सानवीने पण प्रिशाची ओवाळणी केली आणि त्यानंतर आम्ही केक कटिंग केली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prisha, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday, happy birthday.
आणि अशा प्रकारे प्रिशाने बर्थडेचा केक कट केला आणि आम्ही सर्वांनी तिला वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा दिल्या. यानंतर प्रिशाला आम्ही सर्वांनी केक भरवला आणि तिचे जे सर्व फ्रेंड्स आहेत तिच्यासाठी खूप छान छान गिफ्ट्स घेऊन आले होते. मग सर्वांना नेहाने आणि आरतीने अरेंज केलं आणि मग सर्वांनी एक एक करून प्रिशाला खूप छान छान गिफ्ट्स दिले. आणि इतक्या साऱ्या मुलांनी तिला गिफ्ट्स दिल्यानंतर ती इतकी इतकी जास्त खुश झाली होती की तिचा जो आनंद होता ना तो गगनात मावेनासा झाला होता. कारण तुम्हाला माहिती आहे मुलांना गिफ्ट्स किती आवडतात आणि तिला इतके सारे गिफ्ट्स मिळाले होते, त्यामुळे ती खूपच जास्त खुश होती. सानवीने प्रिशासाठी खूप खूप छान छान गाणी गायली आणि सर्वांना खूप जास्त एंटरटेन केलं. तिचे फ्रेंड्स तिच्या गाण्यावर डान्स करत होते आणि प्रिशा तर हवेतच होती. तिला इतके सारे गिफ्ट्स मिळाल्यानंतर तिचा जो काय आनंद होता तो काही विचारूच नका, ती तिच्याच धुंदीत होती. मी मुलांना फ्राईज आणि स्माइली फेसेस स्नॅक्स म्हणून आणल्या होत्या, त्या त्यांना दिल्या, तसेच त्यांना केक पण दिला. सर्वांनी खाऊन मस्त एन्जॉय केला. दुसरीकडे सानवी मस्त गाणं बोलत होती आणि तिच्या फ्रेंड्स मस्त डान्स करत होत्या. दुसरे पण आपल्या मस्तीमध्ये लागलेले होते आणि फ्रेंड्स मुलं खूप जास्त एन्जॉय करत होती. त्यांना असं एन्जॉय करताना बघून आम्हाला खरंच खरंच खूप आनंद वाटत होता.
मुलांचं एन्जॉय करून झाल्यानंतर मी त्यांच्यासोबत छान छान फोटोज काढले. त्यानंतर मी मुलांसाठी छान फोटो फ्रेम्स ऑर्डर केल्या होत्या त्यांना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी. मग प्रिशाने सर्व तिच्या फ्रेंड्सना रिटर्न गिफ्ट्स दिले. सर्व फ्रेंड्सने तिला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. मुलांना पण रिटर्न गिफ्ट्स मिळाल्यामुळे मुलं खूप खुश होती. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. रिटर्न गिफ्ट्स घेतल्यानंतर सर्व मुलांनी प्रिशाला बाय बाय केला आणि आपापल्या घरी निघून गेली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रिशाला जी एक्साइटमेंट होती गिफ्ट्स ओपन करण्याची ती खरंच खूपच जास्त होती. ती स्कूलमधून आली आणि स्कूलमधून आल्यानंतर फ्रेश झाल्यावर आणि खाल्ल्यावर पहिल्यांदा गिफ्ट्स ओपन करायला बसली. सर्व मुलांनी तिला आवडतील असेच गिफ्ट्स आणले होते, त्यामुळे ती खूप खुश होती. सर्व मुलांचे गिफ्ट्स तिला खूप आवडले. सर्वांना माहीत होतं तिला कलरिंग खूप आवडते, तर ऑलमोस्ट तिच्या फ्रेंड्सने तिला कलरिंगचेच गिफ्ट्स आणले होते, त्यामुळे ती खूप जास्त खुश होती. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलेला आहे की नाही. तसेच तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या टॉपिकवर माझा व्हिडिओ पाहायचा असेल तर ते पण मला सांगत जा, त्यामुळे मी तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ बनवू शकेन. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला तुमच्या फ्रेंड्ससोबत आणि रिलेटिव्हसोबत शेअर करा. माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. Thank you. Bye.